नळदुर्ग येथे इतिहासाची साक्ष देत भक्कमपणे उभा असलेला भुईकोट किल्ला अत्यंत प्रेक्षणीय आहे. किल्ल्याच्या प्रथमदर्शनी 150 फुटांचा भगवा ध्वज उभा करण्यात येणार आहे. किल्ल्यात येणाऱ्या पर्यटकांसाठी सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आणि किल्ला सुशोभीकरण करण्याकरता आराखडा तयार करण्याची माहिती परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी नळदुर्ग येथे दिली. नळदुर्ग येथील भुईकोट किल्ल्यास रविवारी 20 जुलै रोजी दुपारी 11:30 वाजता जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी भेट देऊन किल्ल्याची पाहणी केली. ऐतिहासिक किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार यांनी त्यांचा सत्कार केला. त्यानंतर शिवसेनेच्या वतीने उपजिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर घोडके व इतर पदाधिकाऱ्यांनी त्यांचा पारंपरिक गोंगडी काठी आणि ऐतिहासिक किल्ल्याची प्रतिमा देऊन पालकमंत्री सरनाईक यांचा सत्कार करण्यात आला. हा किल्ला संगोपन आणि जतनसाठी युनिटी कंपनीला शासनाने दिला होता. त्याची मुदत संपून वर्ष होत आले. वर्षभरात किल्ल्याची दुरावस्था होत असल्याने शिवसेनेच्या वतीने उपजिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर घोडके यांनी हा किल्ला पुन्हा शासनाने जतन आणि संगोपनासाठी देण्याबाबत निवेदन पालकमंत्री यांना दिले.